आई थांब ग.
पका करत असं मी झाले असं.
झोप कशाला बसला येड्यावानी नको करू का?
टिंगे टिंगे टिंग.
परत परत कॅमेरा समोर नको जाऊ. ऐकलं का? उठ पटकन.
आई मला तू पाहिजे.
मी पाहिजे, मी काय कुठे चालले का?
आई लात नको मारू.
बस का?
बाप्पा काय बाप्पा. आई बाप्पा काय बाप्पा.
श्री स्वामी समर्थ. शुभरात्री, गुड नाईट, शुभरात्री. काय लागलं? काय नाही होत. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. रुपेश भाऊ नमस्कार. नमस्कार गावाले म्हणतात. नमस्कार नमस्कार. शोभाताई नमस्कार. झाले का सर्वांचे जेवण? ashwini somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
लाईक.
धन्यवाद धन्यवाद. हाय
वैभव भाऊ हाय.
वैभव भाऊ हाय. सर्वांचे स्वागत आहे ashwini somoshi चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. संकष्टी उपवास सुटल्यात का सर्वांचे? झाले का जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? ताई झाले का तुमचं? शोभाताई जेवण झालं का?
दीपक भाऊ नमस्कार.
दीपक भाऊ नमस्कार.
मताने पागल म्हणतात तो. नमस्कार म्हणावं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
कशावरून तुम्हाला पागल दिसतोय म्हणा.
कशावरून पागल दिसते भाऊ? भाऊ कशावरून पागल दिसते? श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण हो का?
जेवायचं आहे अजून
चालते चालते. आमचे झाले, त्यांना नाईटला यायचे, नाईटला यायचे त्यांना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवरून कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कुठून बघताय? भरपूर जण आहे. आम्ही कर्नाटकहून बोलत आहे.
ज्ञानेश्वर भाऊ म्हणतात, ताई कुठून बोलत आहे?
आम्ही कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून बघताय?
शोभाताईंचं जेवण झालं का?
हो, जेवण झालं शोभाताई, जेवण झालं आत्ताच. त्यांना जायचं होतं, म्हटलं 5-10 मिनिटं दार लावायचं, मुलीला झोपवायचं, म्हणून तेव्हा बसलेले ते.
विनोद भाऊ म्हणतात, हाय ताई, मी विनोद चव्हाण कोराळेवरून.
हाय विनोद भाऊ, हाय, नमस्कार. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. विनोद भाऊ हाय. ते पोहाळ ना. धन्यवाद धन्यवाद भाऊ, भरपूर लावून बघतात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. विनोद भाऊ आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, बघतात का तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या ashwini somoshi या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय? भरपूर जण आहे. कुठून बघताय नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे आपल्या संग. बाळा वाजवू नको. काय काय हाय ताई.
32 शिराळा नागपंचमी, सांगली, सांगलीवरून धनराज.
सांग. धनराज भाऊ धन्यवाद. भरपूर लांबून बघताय.
32 शिराळा, 32 शिराळा, सांगली.
सांगली हो, भरपूर लांब.
लाईक डन म्हणतात शोभाताई.
लाईक केलं, धन्यवाद शोभाताई, धन्यवाद. असं ताट पुढे हे कर. असं हा. धन्यवाद शोभाताई, लाईक डन केल्याबद्दल.
पप्पा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे, असं सपोर्ट करत राहा ashwini somoshi या चॅनलला.
मी येते लगेच, झाडू गेले का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? आज कुणी गेलता का गणपतीच्या मंदिरामध्ये? गेलं होतं कुणी? आज संकष्टी होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. ashwini somoshi या चॅनलला नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा.
मी नारायणपूर या ठिकाणी आहे दर्शन.
हो का? चालते चालते. नारायणपूर या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे का ताई? जाऊन आले का तुम्ही? धन्यवाद. खूप छान वाटलं असेल मंदिरात गेल्यानंतर. अश्विनी ताई
रुपेश भाऊ म्हणतात अश्विनी ताई माझ्यासोबत असून.
रुपेश भाई, तुमची आता फर्स्टच ही आली कॉमेंट्स, आत्ताच आली तुमची. नमस्कार तुम्हाला. आत्ताच तुमची कॉमेंट्स आली, याच्यावरती कॉमेंट्स नाही आली तुमची. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुम्हाला रुपेश भाऊ.
खालचे खालचे कॉमेंट्स.
गेला ना? गेली ना? नाही गेली, गेली ना? राजू भाऊ हाय, लाईक केलं, धन्यवाद. बाय बाय पण करताय, धन्यवाद. राजू भाऊ नमस्कार म्हणताय तुम्हाला रुपेश भाऊ. रुपेश भाऊ नमस्कार घालताय तुम्हाला. लाईक लाईट नाही काय तुमच्याकडे?
लाईट नाही.
लाईट नाही का राजू भाऊ? लाईट नाही का? पाऊस झालाय का? पाऊस तर बारामतीला झालाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रुपेश बाय बाय.
रुपेश बाय बाय करताय रुपेश दादा. राजू भाऊ तुम्हाला हाय.
Bye bye.
बालाजी भाऊ हाय. जेवण जेवलं का? जेव काय नाही काय मी नाही का? जेवण झालंय आमचं. तुमचं झालंय का जेवण रुपेश भाऊ? तुमचं काय झालं का? आमचं जेवण झालंय. मिस्टरांना नाईटला यायचंय.
हा बालाजी भाऊ, हा ते सॉरी सॉरी, बालाजी भाऊ, बालाजी भाऊ तुमचं झाले का? आमचे झाले जेवण, आमचे जेवण झाले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. ए आराध्या, झाले का सर्वांचे जेवण? राजू भाऊ झाले का तुमचं जेवण? रुपेश भाऊ झालं का जेवण? बालाजी भाऊ जेवण झाले का तुमचे? ए तोंडात नको घालू ते. झाले का जेवण? कोण कुठे कोण मंदिरात गेलते? कोण आता संकष्टी होती, मंदिरात जाऊन आले का? श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा. रुपेश भाऊ म्हटले जाऊ दे ताई, बाय ताई बाय. मी तुझ्याशी बोलत नाही. बोलतोय ना दादा, तुम्ही तुमच्याशी तुमचे कमेंट्स आलेले वाचतोय की. रुपेश भाऊ, तुमच्या कमेंट्स वाचतोय आम्ही. आणि तुम्हाला तसं बोलायचं असेल तर गोकुळ भाऊंचा तुमच्याकडे नंबर आहे वाटतं, गोकुळ भाऊंकडे नंबर घ्या. यांचा नंबर आहे गोकुळ भाऊंकडं, यांचा नंबर आहे, तुमच्या दाजींचा नंबर आहे गोकुळ भाऊंकडं. गोकुळ भाऊला कॉल करून विचारा, नंबर देतील ते. त्यांना सांगितलंय नंबर द्या म्हणून, देतील ते नक्की. आणि तुमच्या कॉमेंट्स तर ते वाचते मी, असं नाही का नाही वाचत, वाचते मी. रुपेश वाकडे कोणी तुमच्याशी पण बोला.
पेशंट कोणी
बोलते ताई तुम्ही, म्हणजे काय बोलायचं ते नाही नक्की कळलं, पण रुपेश भाऊ संग बोलते. रुपेश भाऊंच्या जेवढे कॉमेंट्स दिसते तेवढे मी वाचते, असं नाही का त्यांच्या कॉमेंट्स सोडलाय मी, सर्वांचेच वाचते सर्वांच्या. आणि बाय चान्स जरी गेले असेल तर मिस्टर तिकडे बघताय तर ते सांगतात म्हणून कॉमेंट्स वरती गेल्या तर, पण मी नाही बघते ते. आता आता सध्या तरी कामात नाही मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा. झाले का जेवण ताई? दादा कुठे गेले?
दादा कुठे गेले?
दादा इथं जायचंय नाईटला, नाईटला यायचंय, बसले तर आवरून. मोबाईल दिसतोय त्यांचा, ते बघताय. हाय ताई साहेब, नमस्कार अनिल भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अनिल भाऊ झाले का जेवण तुमचं? ताई गोकुळ भाऊ
हो ताई,
लाईव्ह अहो पण तुम्ही बोलले होते ना फोनवर, बोलणं झालं होतं वाटतं ना तुमचं. का लाईव्हला नाही येणार ते? का नाही येणार लाईव्हला? लाईक डन, धन्यवाद अनिल भाऊ, धन्यवाद. जेवण झालं का? हो, जेवण झालं अनिल भाऊ, जेवण झालं. त्यांना नाईटला यायचंय, जेवण करूनच बसले ते, निघालेत. म्हटलं ते जाऊपर्यंत बसले जरा वेळ 5-10 मिनिटं. माझं जेवण झालं आहे ताई. हो का? चालते चालतं. मग आमचं पण झालंय जेवण. जेवण झाले, त्यांना जायचंय नाईटला. निघालेत म्हणजे तयारी केली त्यांनी, जायचंय आता. चालतंय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि रुपेश भाऊ का नाही येणार? गोकुळ भाऊ का नाही येणार लाईव्हला? 9:30ची यांची लाईव्ह असते. अजय शिल्पा यांची लाईव्ह असते. ओके ताई, त्या धन्यवाद अनिल भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. मी आता बंद करणार आहे 2-3 मिनिटं, ते आहे तोपर्यंतच मी लाईव्हला आहे. अहो, ताई, त्यांच्या
आजी वारली आहे.
हो हो, सांगितलं त्यांनी. त्यांनी सांगितलं होतं. मला सांगा असं जे लाईक करते.
नमस्कार नमस्कार.
लाईक केले नाही. हो, करतात, जे करतात ते करतात. आपलेच म्हणजे आपलेच माणसं करतात लाईक, आपलेच म्हणजे आपले म्हणजे रोजचे येतात ते. अनिल भाऊ झालं, तुम्ही झालं.
लाईक लाईक कसं करायचं माहिती आहे का? हे पहा मित्रांनो, हे हे तीन डॉट आहेत ना, याला इथं दाबायचं आणि ते दाबल्यानंतर इथं थंब आहे, त्याला हे करायचं तर लाईक होत आहे. हार्डला दाबून लाईक होत नाहीये.
रुपेश भाऊ काय म्हणतात? रुपेश आत्ता आहे का? रुपेश आत्ता आहे का म्हणजे?
रुपेश आला आहे का? हो हो, रुपेश भाऊ आहेत.
हा,
ज्ञानेश्वर भाऊ नमस्कार, अनिल भाऊ नमस्कार.
रुपेश भाऊला ओळखतात का अनिल भाऊ तुम्ही? ते दुपारी म्हणत होते येतात म्हणून तिकडं, म्हणजे ते पण कुठे?
अश्विनी ताई नमस्कार.
नमस्कार.
अश्विनी ताई नमस्कार, राजाभाऊ नमस्कार. रुपेश भाऊ म्हणतात, नितेश भाऊ नमस्कार.
नितेश भाऊ, हा सुषमाताई, हा सुषमाताई, नितेश भाऊ, सुषमाताई ना.
सुषमाताई आहेत त्या. नमस्कार सुषमाताई. रुपेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आमच्या लाईव्हला येत नाही रुपेश भाऊ तुम्ही.
रुपेश भाऊ.
नितेश परब यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी येत जा. तसेच आपले शोभा काळगोरताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी येत जा.
सो लाईक डन, धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, सुषमा ताई. रुपेशला कोणी बोलू नका. काय झालं, काय झालंय अनिल भाऊ, काय समजत नाही.
ते काय सांग.
काय झालं?
ते सांग.
बोलू नका का बोल. आली का गाडी? आली गाडी. चल मग मी दोन बंद करते, जाऊ मग. बाय सर्वांना.
आली गाडी.
Good night.
आली.
गुड नाईट. असंच सपोर्ट करत राहा.
चला मित्रांनो, युट्यूब फॅमिलीला सर्वांना शुभरात्री.
बाबा, मी सांगते, very good.
काही ते
Very good Aaradhya, I like you. But
हो का, माहित नाही. पण ते म्हणजे गावचेच बोलतायत, गावचेच आहे म्हणतात, आमच्या जुन्नरचेच, तिकडचेच आहेत. म्हणजे ऍड्रेस वगैरे नाही मागितला त्यांनी आम्हाला नंबर मागितलेला.
Very good. Ayodhya.
Class देतो हो का?
So much beautiful.
Anil भाऊ म्हणतात व्हॉट्सअपवर खूप खूप त्रास देतो.
Oh, yeah. Black, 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 black.
माहित नाही आम्हाला, आम्हाला माहित नाही.
Pink, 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 pink,
बरोबर नाही ते रुपेश हो का? माहित नाही आता सध्या तरी असेल, ते बघत असतील, माहित नाही.
pink, pink, pink. Oh, black,
भाऊ कामाला चाललेत का? हो हो, कामालाच निघालेत ते.
प्लेन उडवायला,
black,
plain उडवायला चालले ते. प्लेन उडवायला चालले म्हणते.
मला छान आहे.
कोणाला बघायचं असेल तर रात्री नाईटला व्हिडिओ कॉल करा त्यांना.
काय असं होते असं तोंड नाही दिसत.
ए चुप, शांत बसा की. ए चालते, बाय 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 सर्वांना. पुन्हा भेटूया उद्या सकाळी. अनिल भाऊ बाय. माहित नाही आम्हाला, आम्ही पण नवीनच आहे तर आम्हाला पण माहित नाही. धन्यवाद धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल.
To my video.
Bye.